Geo Marathi, ते धडक ते धडक.
अडल्या नडल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन क्षणात येतो, अनरानाचा बणवा होतो, राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
विटा नगरीचे अष्टपैलू आणि दिलखुलास व्यक्तिमत्व आमचे पुतणे माननीय बालाजी सुरेश मेटकरी यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सचिन भैया मेटकरी, अध्यक्ष विटा शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट आणि समस्त मेटकरी परिवार, तसेच सात्विक डेकोर विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. प्रवाशांनो, विटा, बेंगलोर, कृष्णगिरी, सेलम, अविनाशी आणि कोईमतूरच्या प्रवासाची चिंता सोडा, कारण एस आर टूर्स अँड ट्रॅव्हल्सने आपल्यासाठी सुरू केले आहेत अत्याधुनिक सेवा सुविधांनी युक्त वातानुकूलित स्लीपर कोच ब्रँड गाड्या, त्याही अगदी अल्प दरात. एवढेच नव्हे, कोल्हापूर, कराड, विटा, आटपाडी, हैदराबाद आणि विजयवाडा या ठिकाणासह सातारा, कराड, विटा, आटपाडी, नांदेड, नागपूरसाठी देखील आमची नवी सेवा लवकरच सुरू करत आहोत. कमी दरात आणि सुखकर प्रवासासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करून आपले बुकिंग निश्चित करा. वाझर येथे एका बैलाने महिलेवर हल्ला केल्याची घटना समोर आली आहे. मंदिरात दर्शनासाठी गेलेल्या महिलेवर बैलाने हल्ला चढवलाय. या हल्ल्यात रेखा जितेंद्र कोळी ही महिला गंभीर जखमी झाली आहे. या प्रकरणी बैलाचा ताबा असणाऱ्या वाझर येथील सूरज सुतार यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. खानापूर तालुक्यातील वाझर येथे बैलाने एका महिलेवर हल्ला केल्याची घटना समोर आली आहे. या हल्ल्यात महिला गंभीर जखमी झाली असून या प्रकरणी विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की वाझर येथील सुनीता सुभाष कोळी आणि त्यांची नणंद रेखा जितेंद्र कोळी वय सेहेचाळीस, राहणार बुधगाव, तालुका मिरज या दोघी शनिवार सव्वीस एप्रिल रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास वाझर येथील वाझराई देवीच्या दर्शनासाठी गेल्या होत्या. यावेळी या दोघी मंदिराच्या पायरीजवळ आल्या असता सूरज नागेश सुतार यांच्या ताब्यात असणाऱ्या बैलाने रेखा कोळी यांच्यावर हल्ला चढवला. यावेळी बैलाने शिंगाने केलेल्या हल्ल्यात रेखा कोळी या गंभीर जखमी झाल्या आहेत. या प्रकरणी सूरज नागेश सुतार याने त्याच्या ताब्यातील बैलास गर्दीच्या ठिकाणी योग्य ती खबरदारी न घेता तसेच बैलापासून नागरिकांना होणाऱ्या संभाव्य धोक्यापासून सुरक्षित ठेवण्यासाठी पुरेसा बंदोबस्त न करता निष्काळजीपणा केल्याबद्दल सुतार यांच्यावर विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता एस टी स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.